Hi friend, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हॉटेलसारखी टेस्ट मी तुम्हाला आज घरच्या घरीच दाखवणार आहे. तर फ्लावर बटाट्याची भाजी, तर चला पाहूया फ्लावर बटाट्याची भाजी.
फ्लावरच्या भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. मी इथं फ्लावर घेतला आहे पाव किलो आणि एक बटाटा घातलेला आहे त्याच्यात. तर ह्या प्रकारे मी असा कट करून घेतलेला आहे बटाटा आणि फ्लावर. इथे 2 कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे, 2 टोमॅटो मीडियम साईजचे, एक कांडी लसूण, थोडंसं अद्रक. इथे मसाले घेतलेले आहे 2 छोटे चमचे बेडगी मिरची पावडर, 2 छोटे चमचे मिरची पावडर, पावभाजी मसाला 1 चमचा, हळद, चवीनुसार मीठ. तर आपल्याला हे वाटण काही तळून वगैरे घ्यायचं नाही आहे, तर असंच कच्चं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर छान मी अशी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते ह्याची. तर मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर चला आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढई गरम करून घेतलेली आहे, तर आपण घालूया तेल. 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. जे मिक्सरला वाटून वाटून घेतले ते घालून घेऊया. वाटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी घालते मसाले. छान आता तेल सुटेपर्यंत परतून घेते मी. छान तेल सुटत आले वाटणाला, कारण का आपल्याला परतून का जास्त घ्यायचं माहिती का, कारण कच्चं असल्यामुळे की त्याचा असा कांद्याचा वगैरे वास येऊ नये म्हणून. वाटण छान परतून घेतलेलं आहे मी. तर आपण ॲड करूया फ्लावर आणि बटाटा. छान आता मिक्स करून घेते मी. फ्लावर बटाटा छान मिक्स करून घेतला आहे मी. तर आपण घालूया पाणी. कलर रंग तर खूप छान आलेला आहे. तर आता झाकण ठेवून भाजी शिजवून घेते मी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायची. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.